आता वळूया सकाळच्या बातमीकडे. एक नजर टाकूया सांस्कृतिक बातमीवर. हिंदी बिग बॉस नंतर maharashtra त गाजत असलेला मराठी बिग बॉस रियालिटी शो आता चांगलाच गाजत आहेत. या शो मध्ये अमरावतीच्या आर्या जाधवने चांगले सादरीकरण केले होते. मराठमोळी असलेली आर्याने सुरुवातीला अनेकांची मने जिंकली होती. मात्र अभिनेत्री निक्की तांबोळी सोबत आर्याचा वाद झाल्याने तिला बाहेर पडावं लागलं. अशात मात्र आर्याचा मंगळवारी सायंकाळी amravati शहरात आगमन झाले असता नागरिकांनी तिचे चांगले जंगी स्वागत केले. आईने सुद्धा भावूक होऊन तिचे अक्षवंत करून आर्याला आशीर्वाद दिला.
maharashtra त सध्या गाजत असलेल्या बिग बॉस मराठी रियालिटी शोमध्ये अमरावतीच्या आर्या जाधवने चांगलेच सादरीकरण केले होते. हाच रियालिटी शो मागील आठवडा प्रचंड गाजला. गेल्या आठवड्यात अभिनेत्री निकी तांबोली आणि रॅपर आर्या जाधव यांच्यामध्ये मोठी बाचाबाची झाली. या दरम्यान राग अनावर झाल्यामुळे आर्याला बिग बॉसने आधी जेलमध्ये राहण्याची शिक्षा सुनावली होती. त्यानंतर भाऊच्या धक्क्यावर तिला एलिमिनेट करण्यात आले. यामुळे बिग बॉसचे चाहते खूप नाराज झाले. आर्या आणि जे काही केलं ते योग्यच केलं. गेल्या महिन्याभर निकीचा प्रचंड हैदोस झाला होता, असं मत बऱ्याच जणांनी व्यक्त केलं. पण निकीच्या आईने या प्रकरणावर नाराजी व्यक्त करत आर्याला घराबाहेर काढण्याची मागणी केली. त्यानंतर लगेचच तिला घराबाहेर काढले गेले. त्यामुळे बाहेर प्रचंड वातावरण तापलेले दिसून आले. बिग बॉस निकीचे घरात भरपूर लाड पुरवत आहेत. आज आर्याला चांगलं खेळत असूनही बाहेर पडावं लागलं, असा दोष बिग बॉसला दिला जातोय. आता आर्या जाधव तिच्या मूळ गावी अमरावतीमध्ये दाखल झाली असून तिथे तिच्या चाहत्यांनी मंगळवारी सायंकाळी तिचे जोरदार स्वागत केले. पंचवटी चौकातून आर्याचे खुल्या जीपमधून जंगी रॅली काढण्यात आली. तिला भेटण्यासाठी तिथे भरपूर गर्दीही झाली होती. आर्याला पाहण्यासाठी तेथील नागरिकांनी गर्दी करून पुष्पगुच्छ देत हार घालून सत्कार केला.
लिखूं मैं बचपन से बचपन तू राही, थोडा थोडा स्टँड जवळ खूप काही नाही काही नाही नको. अरे ताजी पामी थोडी चिंतेत पर.
हा सर्व प्रकार पाहून तिची आई मात्र खूप भावूक झाली. लेकीला पाहून लगेचच त्यांनी तिला मिठी मारली. त्यांचे अश्रू अनावर झालेले पाहायला मिळालं. मायलेकीचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे.